इंडिया आघाडी सरकार स्थापनेचा दावा करणार नाही, काॅंग्रेस अध्यक्ष खर्गे यांनी संपवला सस्पेंस. इंडिया आघाडीच्या बैठकीनंतर काॅंग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खर्गे यांनी स्पष्ट केले आहे की भारत आघाडी सरकार स्थापनेचा दावा करणार नाही. बैठक संपल्यानंतर पत्रकार परिषदेत खर्गे म्हणाले, युतीच्या नेत्यांनी सध्या राजकीय परिस्थितीवर दोन तास चर्चा केली. आजच्या परिस्थितीवर अनेक सूचना आल्या. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खर्गे म्हणाले, भारतीय जनतेचे आमच्या आघाडीला मिळालेल्या उदंड पाठिंब्याबद्दल इंडिया आघाडीचे घटक सर्व जनतेचे आभार मानतो. जनतेच्या जनादेशाने भाजप आणि त्यांचा द्वेष आणि भ्रष्टाचाराच्या राजकारणाला चोख प्रत्युत्तर दिले आहे. भारताच्या संविधानाचे रक्षण, महागाई, बेरोजगारीच्या विरोधात आणि लोकशाही वाचवण्यासाठी दिला गेलेला जनादेश आहे. ते पुढे म्हणाले की भाजपचे राज्य होऊ नये ही जनतेची इच्छा पूर्ण करण्यासाठी आम्ही योग्य वेळी योग्य ती पावले उचलू. हा आमचा निर्णय असून या मुद्द्यांवर आम्ही पूर्णपणे सहमत असून जनतेला दिलेली आश्वासने आम्ही पूर्ण करू, असे खर्गे यांनी यावेळी सांगितले.